ऐंशी टक्के स्थानिक भूमिपुत्रांना, स्थानिक तरुण तरुणींना Navi Mumbai तल्या या सगळ्या खाजगी, शासकीय, निमशासकीय आस्थापनांमध्ये ऐंशी टक्के नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे. आज खूप शांततेने आम्ही हे निवेदन दिलंय आणि ह्या रोजगार हक्क सप्ताहाच्या माध्यमातून संपूर्ण Navi Mumbai तल्या चौका चौकांमध्ये, रेल्वे स्टेशनला आणि प्रत्येक नवी मुंबईकराकडे जाऊन एक स्वाक्षरी अभियान आम्ही राबवतोय. बेरोजगारांची नोंदणी आम्ही करून घेतोय आणि या सगळ्या आस्थापनांमध्ये पुढच्या आठवड्याभरात जाऊन त्यांना आम्ही ऐंशी टक्क्याच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करा याची आठवण निवेदनाच्या माध्यमातून करतोय. हे सगळं झाल्यानंतर सुद्धा जर याची अंमलबजावणी झाली नाही, महाराष्ट्र शासनाचे उद्योगमंत्री Uday Samant असतील, कौशल्य रोजगार विभागाचे मंत्री Mangalprabhat lodha असतील, या Navi Mumbai मध्ये आपले पुतळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जाळण्याचा कार्यक्रम निश्चितपणे मनसेकडून होईल. माझं राज्य शासनाला विनंती आहे, ही वेळ आमच्यावर आपण आणू नये, नाहीतर Navi Mumbai तल्या आस्थापना असतील, नाहीतर हा कौशल्य विकास विभाग असेल, इथे खळकट्याक केल्याशिवाय मनसे स्वस्थ बसणार नाही.
आपली प्रमुख मागणी काय आहे?
ऐंशी टक्क्याचा जो निर्णय आहे की ऐंशी टक्के स्थानिक भूमिपुत्रांना, स्थानिक मुलांना जे पंधरा वर्ष इथे वास्तव करतात, ज्याचं डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, त्यालाच या खाजगी, शासकीय, निमशासकीय आस्थापनांमध्ये ऐंशी टक्के नोकर भरतीमध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे.
दोन हजार बावीस पासून मनसे हा मुद्दा उचलून धरते, मात्र अद्यापही याला यश मिळालेलं नाहीये. का वाटतं तुम्हाला कौशल्य विभाग इतका का हे झाला?
आम्ही गेल्या पाच ते सात वर्ष म्हणजे पक्ष स्थापनेपासून आदरणीय राजसाहेब ठाकरे सांगतायत की ऐंशी टक्के प्राधान्य मिळालं पाहिजे. शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही अनेक वेळा या डिपार्टमेंटला निवेदनं दिले. आदरणीय राजसाहेबांनी दोन हजार बावीसला निवेदन देऊन परत एकदा आठवण केली. काही प्रमाणात जरी आस्थापनांची नोंदणी असली तरी त्यात मोठ्या प्रमाणात शासकीय आणि निमशासकीय आस्थापना आहे, पण या खाजगी आस्थापनांची अद्याप मोठ्या प्रमाणात नोंदणी दिसत नाही. शांततेचे निवेदन देण्याचे प्रकार आता खूप झाले. बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. रोजगार आहे पण आमच्या मुलांना वाशी आणि ऐरोली टोल नाका सोडून का जावं लागतंय? आमच्याकडे शैक्षणिक अर्हता आहे, आपण मोठ्या प्रमाणात जमिनीत सवलती घेताय उद्योजक म्हणून, मुद्रांक शुल्कात सवलती घेताय, वीज सवलत घेताय, पाणी सवलत घेताय, मग आमच्या मुलांना का प्राधान्य देण्यात येणार नाही? यासाठी पहिले हात जोडून आम्ही विनंती केली आहे. आमच्यावर हात सोडून विनंती करण्याची वेळ राज्य सरकार आणि संबंधित डिपार्टमेंटने आणू नये.
किती दिवसांचा अल्टिमेटम दिला आपण?
बघा, आम्ही आता सात ते आठ दिवस हा पूर्ण रोजगार सप्ताह चालवत आहोत. या रोजगार सप्ताहात लोकांमध्ये जनजागृती करणं, या मुद्द्याबद्दलची गोष्ट घेऊन जाणं, सह्यांची मोहीम राबवणं, सर्व आस्थापनांना पत्र देणं, त्याच्यानंतर आदरणीय राजसाहेबांच्या परवानगीने, आदेशाने पुढची दिशा लवकरच स्पष्ट होईल.